त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आज जो आपण आमच्या समता क्रीडा मंडळाला आपला होम मिनिस्टर राणे साहेब यांच्या सुमधुर आवाजात राणे साहेबांना विनंती करतोय, आपण पुढील कार्यक्रम आपल्या या जयंती महोत्सवामध्ये दांडगे सरांशी कॉन्टॅक्ट करून जे आज आपल्या इथे Maharashtra Bazaar Peth होम मिनिस्टर खेळ खेळूया पैठणीचा हा आणण्याचा प्रयत्न करून यशस्वी केला, असा आपल्या समता क्रीडा मंडळाचा अध्यक्ष प्रशांत कांबळे याचा आपण दांडगे सरांच्या शुभ हस्ते गौरव करीत आहोत. आजचा हा कार्यक्रम जर यशस्वी केला असेल तर आकाशच्या प्रयत्नाने. Thank you Dandge sir, thank you Prashant. 14 तारखेच्या आणि विशेष म्हणजे आपण वर्गणी खूप उशिरा सुरू केली आणि लोकांनी प्रतिसाद तेवढा दिला आम्हाला, त्याबद्दल लोकांचाही आम्ही हार्दिक
जोरदार टाळ्या सरांचा या ठिकाणी आपल्या मंडळाचा त्यांचं स्वागत करायचं आहे.
करतो आदरणीय सन्माननीय कृषी मंत्री शरद पवार साहेबांचे.
संस्थेच्या ठिकाणी मला असं वाटतं की एवढा चांगला कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ठेवला. माझं मन कसं या ठिकाणी आलं, जरा भरून आलं. जास्त सांगत नाही, इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद. बरेच आवाज आहेत. अभिनंदन जाहीर आहे मानाची पैठणी. आणि मिस्टर आहेत का?
प्रवीण आहेत का? प्रवीण सावंत, प्रवीण सावळेकर आहेत.
मिस्टर आहेत? टाळ्या होईल लावत्या जोरात.
जोरदार जरा टाळ्या. Doctor Kautik Dandge sir, lucky draw.
10,000 रुपयाचा डायमंड वाउचर. हे टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या.
जोरदार जरा टाळ्या जाऊ दे टाइम.
अभिनंदन. मी चेष्टा करत नाही की या दिलेल्या नंबरवर आपण जायचं, ती चिठ्ठी दाखवायची आणि 350 रुपयाची भेटवस्तू फ्रीमध्ये घ्यायची. त्यामुळे टाळ्या वाजवा. कोणाचंही नुकसान नाही. अशी आहे आपली हक्काची बाजारपेठ.
Maharashtra Bazaar Peth. जोरात.
बाजारपेठ.
Maharashtra Bazaar Peth.
धन्यवाद, धन्यवाद.